हे बघा मित्रांनो, हा कसालचा ब्रिज आहे, म्हणजे जो डायरेक्ट गोव्याला जातो आणि पुढे गेल्यानंतर खाली जो रस्ता जातो राईट हँड साईडला तो कसालला जातो. आणि तिकडनं आल्यानंतर हे बघा इथे कोलते हॉस्पिटल आहे आणि हा रोड सरळ जातो गांगोची राई किंवा जो मठ मी दाखवतो आहे तिथे जातो. आता मी झूम करून दाखवतो आहे बघा कोलते हॉस्पिटल. त्या कोलते हॉस्पिटलवरनं राईट मारायचं आहे, म्हणजे तुम्ही समजा मुंबईवरनं येत असाल किंवा कणकवलीवरनं येत असाल तर सरळ सरळ म्हणजे ह्या ब्रिजवर न चढता खालून लेफ्ट हँड साईडने या सर्व्हिस रोडनी, आणि सर्व्हिस रोडवरनं आल्यानंतर इथे कोलते हॉस्पिटल आहे, फेमस आहे. आणि तिकडनं लेफ्ट मारा कसालमध्ये आणि हा सरळ लेफ्ट गेला तो सरळ गांगोची राई आणि मठाकडे. हे बघा मित्रांनो, गांगोच्या राईला येताना असा छोटासा ब्रिज आहे नदीवरचा आणि इकडनं असं सरळ जायचं आहे, या ब्रिजवरनं सरळ जायचं. हे बघा मित्रांनो, इथे दिलेलं आहे गांगोची राई आणि आकेरकर सावंत, म्हणजे त्या साईडला राईट साईडला आकेरकर सावंत काय घर वगैरे असेल किंवा वाडी असेल, आणि गांगोची राई लिहिलेलं आहे. तर हा रस्ता सरळ जातो गांगोच्या राईला. हे बघा मित्रांनो, इकडनं सरळ गेलं तर श्री महापुरुष मठ आहे आणि राईट हँड साईडला दिलेलं आहे गांगोची राई कुंभारवाडी. तर राईट साईडला पण आम्ही जाऊन बघतो, कारण आम्ही पण पहिल्यांदाच आलो आहे. तर गांगोची राई लेफ्ट हँड साईडला आहे आणि महापुरुष मठ राईट हँड साईडला आहे. दोन्ही मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी संतोष अंकुश गुराम, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो kasal इथे कोलते हॉस्पिटल आहे आणि त्या रोडनी सरळ आतमध्ये आल्यानंतर इथे महापुरुषाचं स्थान आहे, म्हणजे गांगोची राई असं नाव आहे. आणि तिकडनं पुढे आल्यानंतर महापुरुषाचं स्थळ स्थळ आहे आणि स्थान आहे आणि मठ असं एकत्र आहे. आणि ह्या साईडला आल्यानंतर मनोशांती हवी असेल, मनशांतीसाठी अतिशय सुंदर पर्याय आहे. कसालवरनं अगदी दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे आणि ह्या मठाला व्हिजिट करा. अतिशय सुंदर असा मठ आहे, अतिशय शांतता आहे. आणि इथे असलेले मानकरी, इथे असलेले काका, त्यांच्याकडनं ह्या मठाचा इतिहास आपण जाणून घेऊया आणि तो मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करीन. असे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
तर मित्रांनो, हे सुरेश अर्जुन वनकर काका आहेत, त्यांच्याकडनं आता आपण जाणून घ्या. काका, ह्या देवस्थानाचं सांगा काय आहे.
हे देवस्थान गावातील पावणाई रवळनाथ मंदिर, तिथून हे मठातील बुवा सावंत सावंत बुवा तिथून त्यांना तिथे हे काढले, बाहेर काढलेलं आहे तिकडून.
ओके. हं. ओके.
त्यावेळी त्यांनी ते झोळीबिळी लावून आपलं स्थान सोडलं आणि इथे येऊन मठा या महापुरुषा वडाखाली येऊन राहिले, वडाच्या झाडाखाली.
ओके. हं, हं.
ते वडाच्या झाडाखाली एकोणीसशे त्रेसष्ट साली, एक ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्ट साली एकोणीसशे ते इथे येऊन राहिल्यानंतर ते इथे देवपूजा वगैरे असं करायला लागले आणि इथे आम्ही सगळे ग्रामस्थ, वाडीतील गांगोचे राईतले ग्रामस्थ सगळे आम्ही त्यांच्याबरोबर राहू लागलो.
ओके. हं. अच्छा.
त्याच्यामुळे छोटासा मठ होतं झोपडीचं.
हं.
त्याच्यानंतर आम्ही ही सुधारणा केली ग्रामस्थांनी सगळ्या मिळून आणि त्याच्यानंतर आम्ही हे देवस्थान व्यवस्थित करून त्यांचे त्यांनी बाळ ब्रह्मचारी म्हणून त्यांनी समाधी इथे घेतली, समाधी घेतली एकोण एक ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्ट साली.
ओके. हं. ओके ओके. ते पुढे बाजूला जो फोटो आहे तो का कुठला आहे?
तो त्यांचाच आहे,
अच्छा, बालब्रह्मचारी,
बाळ बाळ ब्रह्मचारी सावंत बुवा.
बाळब्रह्मचारी सावंतबुवा होते.
हम्म सावंत बुवा.
ओके. अजून तिथे फोटो पुढे जी मूर्ती आहे ती कोणाची आहे?
हां, ती त्यांचीच आम्ही मूर्ती म्हणून पुण्यावरून आणली आणि त्या त्या त्याच पद्धतीचं मातीची ह्याची संगमवारी दगडाची मूर्ती बनवली, दगडाची मूर्ती बनवली आणि ती बनवल्यानंतर आम्ही त्याची पूजापाठ करून इथे त्यांना आम्ही सावंत बुवांना इथे आम्ही समाधी दिली.
ओके. हां हां हां. हं, हं. संगमरवरी. ओके ओके. ते ओके.
ही समाधी त्याच्यावर त्यांची ती मूर्ती आपण प्रस्थापित केली सगळे मिळून.
प्रस्थापित केले. ओके. अच्छा, म्हणजे तेच बाळब्रह्मचारी.
बाळ ब्रह्मचारी,
ओके ओके. म्हणजे त्यांचं नावच बाळब्रह्मचारी की?
बाळ ब्रह्मचारी.
Okay okay.
हां.
अजून काय दाखवण्यासारखं आहे इथे?
आणि इथून हे इथे ते राहण्याचं त्यांचं झोपडं होतं त्यावेळी, म्हणजे एक छप्पर होतं आणि छोटासा एक हे होतं.
अच्छा, म्हणजे त्यावेळेला. ओके. हं, हं.
ते आम्ही आता चांगल्या प्र पद्धतीने त्यांना राहण्याची सोय, जेवणाची सोय, झोपण्याची सोय इथे सगळं आम्ही केलेलं आहे
ओके ओके. हं. अच्छा, म्हणजे ते ते ज्या वेळेला होते त्यावेळेला.
त्यावेळेला.
अच्छा, मग आता त्याचा वापर कसा केला जातो?
आता आम्ही त्यांचा वापर आपण हे सगळं तिथे देव सार्वजनिक कार्यक्रम असतात, सप्ताह, हरिनाम सप्ताह, त्यांची पुण्यतिथी, यावेळी ते सगळं खुलं असतं.
हं, हं. हं, हं.
त्यांच्या आतमध्ये एक मूर्ती आहे, माझ्याकडे चावी नाही आहे.
Okay okay.
हां, ती ते सगळं देवस्थान आम्ही तिथे आतमध्ये स्थापन केलेलं आहे.
ओके.
त्याच्या पाठीमागे त्यांना झोपण्यासाठी, जेवणा इकडे बाजूला राहण्यासाठी आणि आतमध्ये संडास, बाथरूम सगळं हे हे केलेलं आहे आणि विहीरसुद्धा समोर बांधलेली आहे.
हं, हं. ओके. ओके, बघूया जरा विहीर.
ही ही विहीर बांधलेली आहे.
ओके.
ही विहीर
हं, हं, हं. ह्या विहिरीला साधारणतः किती वर्ष आली असतील?
तरी झाली आता पंचवीस तीस वर्ष झाली विहिरीला.
विहिरीला म्हणून
आणि त्याच्यानंतर मी कार्यकर्ता असल्यामुळे ह्या विहिरीवर पंप बसवून लोकांना येणाऱ्या जाणाऱ्यांची सोय होण्यासाठी इथे टाकी बसवून नळ योजना सुरू केलेली आहे
हं, हं. ओके. अच्छा, ही ह्या विहिरीलाच.
ह्या विहिरीला.
Okay okay okay. आणि बाजूला बाजूला पण मित्रांनो बघा कसं सुंदर वातावरण आहे, शेती आहे, संपूर्ण राईत असलेलं हे देवस्थान आहे.
ते बघा ते हां हां देवस्थान हां.
आलात तर नक्की या. आणि आता आपण काकांकडनं इथला इतिहास किंवा जी स्थापना आहे किंवा जे बाळब्रह्मचारी होते त्यांच्याबद्दलची माहिती, काकांबद्दल थोडीशी माहिती अशी आपण माहिती घेऊया. चला काका, जरा बसून आपण माहिती घेऊया. नमस्कार, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या समोर जे बसलेले आहेत ते लेफ्ट हँड साईडला आहेत ते वनकर काका आहेत. त्यांचं आज वय चौऱ्याहत्तर आहे. जरी त्यांचं वाटत नसेल वय चौऱ्याहत्तर तरी आज वय चौऱ्याहत्तर आहे. आणि राईट हँड साईडला बसलेले ते शामू गोटनकर आहे, आमच्या वाडीतलं आहे आणि त्यांनीच हे देवस्थान मला एक्सप्लोअर करायसाठी इथे घेऊन आलेलं आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल वनकर काका या बाळब्रह्मचारीबद्दल आणि इथे जे असलेलं मठ, ह्या स्थानाचा इतिहास काय, म्हणजे हे कसं स्थापित झालं इथे?
हे स्थापित झाल्याचं कारण एकच, ते पावनाई रवळनाथ मंदिरात तिथे असायचे, परंतु तिथे त्यांचं काहीतरी आपसात हे काहीतरी झालं देवादेवा अंधारा मेळ्यामध्ये, ते तिथून निघाले, ते सरळ सरळ इकडे आले आणि वडाचं झाड होतं, त्या झाडाखाली ते येऊन राहायला लागले.
हं, हं.
ते राहायला लागल्यामुळे त्याची पूजापाठ हे करायला लागले. त्याच्यानंतर आम्ही वाडीतली सगळी मंडळी त्यांना येऊन भेटून हे सगळं हे इथला कार्यक्रम करायला लागलो. ते देवाची सकाळी उठल्यानंतर आंघोळी करून देवपूजा करून दहा वाजता आणि ते स्वतःचा जेवण बिवण स्वतःच करायचे, इतर कोणी नव्हते.
ओके. मग ते कुठनं आलेले पण त्यांचा इतिहास काय, म्हणजे जे कुठनं इथपर्यंत आले या देवस्थानापर्यंत?
हे सांगतो ना, पावनाई रवळनाथ मंदिराकडून.
अच्छा.
हां, पावनाई रव रवळनाथ मंदिराकडून तिकडून आले.
नाही नाही, पण ते कुठे मंदिर आहे पावनाई?
ते गावामध्ये आहे, kasal गावामध्ये,
अच्छा, ओके. म्हणजे कसालात मग तिकडनं इथे आले.
ते तिकडून इकडे आले आणि इथे ते स्थायिक झाले.
ओके ओके. हं,
स्थायिक झाल्यानंतर इथे छोटासा मंदिर घर बांधतात, झोपडा होतं छोटंसं, तर राहण्या विण्याची सोय.
हं,
पण हे वडाखाली एक झा वडाचं झाड मोठं होतं, शंभर दीडे दीडशे वर्षाचं.
हं, ओके.
ते फांदे बेंद्या सगळ्या असा खाली पारांबे आले होते, त्याच्यातला एकच पारांबा आहे याच्यामध्ये आता.
हं, ओके. हं,
तर ते हे करून आम्ही हे इथे हरिणाम सप्ताह, आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी, हे श्रावण महिन्याचे श्रावण सोमवार, हे सगळे आम्ही त्या ह्याच्या ह्या मठामध्ये आम्ही घालवतो.
हं. हं.
आणि कार्यक्रमा नेहमी सोमवारी आरत असते सकाळी.
हं, हं.
आता ते नसल्यानंतर शिंदेबुवा होते, ते शिंदेबुवा आता एकोणीसशे चार वर्ष झाली ते मयत झाल्यानंतर आता आम्ही गावातील कोण नाही आहे, वाडीतीलच आम्ही लोक सगळे मंडळी याची देखभाल करता.
हं. हं.
त्याची सर्व कामे, झाडलोट, पूजापाठ, देवपूजा वगैरे सगळे सण येतील ते का पुण्यतिथी असे सर्वांचे कार्यक्रम आम्ही करतो.
हं.
हरिणाम सप्ताह हे आम्ही ह्या वाडीतील मिळून सर्व मंडळी जमवून हे कार्यक्रम आम्ही केले जातात.
हं. ओके. अच्छा, यांचा असा काय महिमा आहे की इतके लोक त्यांच्या जवळ येत होते किंवा भक्ती करत होते, असा त्यांचा काय असा लोकांना फायदा झाला की समजा नवस बोलले असतील किंवा काही त्यांच्या पीडा असतील?
हं. नाही, नवस नाही, त्यांच्याकडे एक शक्ती होती.
अच्छा.
शक्ती होती म्हणजे ती अवाढव्य, ती साधारणशा माणसाला भेटणार नाही. जरी तुम्हाला काय इथे बसल्यानंतर सांगल्यानंतर तुम्हाला त्याचा गुण आला पाहिजे.
हं, हं.
त्याने ते एक विभूत म्हणून द्यायचे, राख.
अच्छा. हं.
ती राख दिल्यानंतर त्याला तो गुण आलाच पाहिजे, एवढी त्यांची पॉवर होती.
ओके. मग ते समाधी झाल्यानंतर आता इथे जे भाविक येतात आणि त्यांनी समजा त्यांची जी राख किंवा विभूती ती जर घेऊन गेले तर त्याचा काय फायदा होतो का लोकांना?
हां हां फायदा होतो. बरेच लोक येतात, म्हणजे ह्या टोकापासून गोव्यापर्यंत, मुंबईच्या टोकापर्यंत लोक आवडीने येतात.
ओके.
आवडीने देवासाठी काहीतरी मानधन देतात.
हं.
असं स हे सगळं चाललेलं आहे. त्याच्यावर आम्ही हे आज जगत इथपर्यंत आलो.
हं, हं.
आणि ह्या त्यांची ही समाधी, यांचे देऊळ, ते त्या शिंदेबुवांचं देऊळ आता चार वर्ष आलं तरी ते आम्ही आता आमच्या स्वखर्चाने वाडीतील सगळ्यांनी आम्ही हे करतो.
हं. हं.
आणि गावातील सगळे लोक आवडीने येथे येतात.
हं. हं.
एवढा त्यांची परंपरा आहे,
म्हणजे समाधी घेतल्यानंतर सुद्धा आज लोकांना
आ- आ- त्यांची जाणीव आहे.
जाणीव आहे. आणि ते काय किती लोकांना असा दृष्टांत दिला आहे महाराजांनी की त्यांच्या स्वप्नात येऊन किंवा काही त्यांना सुचवलं असेल असं?
सुचवलं बऱ्याच लोकांना, जे जे ब- इथे भक्तगण होते त्यांना ज्याला ज्याला वाटत होतं त्यांना त्यांना ती सूचना केलेली आहे.
हं.
आणि एवढं त्यांची परंपरा होती.
अच्छा. आणि इथे वार्षिक कार्यक्रम कुठल्या प्रकारचे होतात?
वार्षिक मार्चमध्ये हरि हरिणाम सप्ताह होतो.
ओके.
वा वार्षिक मार्चमध्ये, आणि ती तारीख पाठीपुढे होते, पण एकादशीला, पहिल्या एकादशीला.
हं. ओके. आणि काय कार्यक्रम होतात?
हां. आणि कार्यक्रम आषाढी एकादशीचा कार्यक्रम होतो उद्या, परत का कार्तिकी एकादशीचो.
हं. हं.
श्रावण सोमवार चार पाळले जातात.
ओके.
हरिनाम सप्ताह जसा करतो तसा चार सोमवाराला आम्ही इथे करतो आणि परत चौथ्या सो सोमवारी मांड भरतो आपण इथे.
इथे. ओके.
मग ती तिथली गावातली वारी सूत्र ज्या ज्यावर येतात ना ते ह्या मांडाला भेट द्यायला येतात आणि जिथे ते सूत्र एकावर संचार होऊन सगळ्यांना भेट देऊन त्याची हे करतात.
ओके. अच्छा, तुमचा आज वय जवळजवळ वनकर काका चा चौऱ्याहत्तर आहे.
चौऱ्याहत्तर आहे.
तुमच्या ह्या चौऱ्याहत्तर वयामध्ये म्हणजे साधारणतः बालपण जर सोडलं समजा एक पंधरा ते वीस वर्ष, तर त्या राहिलेल्या जवळजवळ पन्नास वर्षामध्ये तुम्हाला काय अनुभव आला ह्या बाळब्रह्मचारी महाराजांचा?
हो. त्यांचा आम्हाला जर एवढा अनुभव आला आहे की नाही, जे गोष्टी त्यांनी सांगितले ते आमचे पूर्ण झालेले आहे आणि जे आम्ही मनामध्ये धरले इच्छा ह्यांच्या नावाने ते आज तगत चालूच राहिले.
ओके.
आज मी जरी सकाळी उठून आंघोळ करून देवाची जरी हात लावला आणि ते जर विभूत लावली आणि मी पुढे गेलो तर माझं काम व्हायलाच पाहिजे.
अच्छा, म्हणजे अनदर अजून कोण जर भक्तगण आले आणि त्यांनी जर समजा इथे नवस बोलला किंवा एक महाराजांच्या पाया पडून गेले तरी त्यांची कामं होतात.
हां, बोलला तर गेले तर कामं होतात. आम्ही त्यांची ती कामं करतो. आम्हाला ते बोलवतात जे येतात ते, आणि त्याचं काम आम्ही घोटी भरणे किंवा इतर काय त्यांचं असेल काम तर त्यांना ते न अनवस बोलले तर त्यांना आम्ही ते देवाचं नाव घेऊन त्या महापुरुषाचं आणि मठातील सावंतबुवांचं आम्ही त्यांचं नाव घेऊन त्यांना जर विभूत आणि त्यांना तीर्थप्रसाद दिला तर त्यांना तो पावन होतो आणि ते परत आठवण म्हणून परत त्या कार्यक्रमाला येतात.
ओके. किंवा नवस बोलणे. ओके.
आणि
आणि ही जी आज महाराजांची महिमा आहे, म्हणजे जो आज प- जी पॉवर आहे एक प्रकारची इथे, ती तुमच्या बघण्यात असे किती जण आहेत की ज्यांचे नवस पूर्ण झाले, की ज्यांना मूलबाळ नव्हतं किंवा आजारी होते किंवा कर्जबाजारी होते किंवा अनदर आणि भरपूर मा माणसाच्या जीवनाला प्रॉब्लेम आहेत, असे किती जण नवस फेडायला इथे येतात महाराजांकडे?
हं, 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 हं. तरी नाही म्हटलं तरी महिन्याला की ना पंधरा वीस माणसं तर येतातच एका महिन्याला.
हां, इथे
आठवड्याला चार तर पाच माणसं आहेतच. आणि हा नवस फेडायला.
नवस फेडायला.
आणि त्यांना त्यांना तो हे महापुरुषाचं स्थान आहे ना, त्यांच्या नावाने आम्ही जर ते हे केलं की ना तर त्यांना ते पावन होतं आणि ते त्यांना पुरतं जातं होतं.
ओके. ओके.
म्हणून ते लांबून गोव्यापासून मुंबईपासून असे त्यांच्या नावकीर्तीला इथे येऊन जातात आणि त्यांना जरी काय हे झालं त्यांचं काम नसलं तरी भेट देऊन येऊन जातात.
ओके.
असे बरेच लोक येऊन त्या त्यांची ह्या महिमा इथे इथून मोबाईलवर किंवा ह्याच्यावर घेऊन जातात.
ओके.
असे बरेच लोक.
अच्छा, आता बाळब्रह्मचारी महाराजांच्या इथे मी त्या फोटोच्या खाली बघितलं, म्हणजे ते वयस्थ रूपाचा फोटो जो आहे महापुरुषाच्या बाजूला, तिथे काही छोटे छोटे असे पाषाण टाईप आणि त्याच्यावर नाग आहे, त्याचा काय मतलब होतो?
हो हो हो. ते नाग म्हणजे काय ते आपण बैल म्हणून हे करतो गाडगे, ते एक देवाचं एक स्थान आहे.
हं,
त्याच्या रूपाने त्यांना ते त्याच्यावर ते महापुरुष बुवाने सा सावंत बुवाने ते नागाचा एक ह्या ठेवलेला आहे आणि ते हे केल्यानंतर त्यांची काय पीडा असेल इतर काय तर ते तिथून निघून जाते.
हं, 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 हं. अच्छा.
त्यांना ते सामील करतात. गोगाई जनावर असतात ना, आणि गाईच्या मुखातून जे काय होतात ते त्यांच्या मा त्यांनी बोलले की ते निघून जातात असे काय.
हं, हं, हं. ओके. हं. आणि समजा आता एखादे व्यक्ती लांब आहे, म्हणजे भरपूर लांब राहते ती किंवा अनदर दुसऱ्या स्टेटमध्ये राहते, त्यांना जर नवस बोलायचे असतील तर ते तुम्हाला फोनवर कॉन्टॅक्ट करून नवस बोलू शकतात का?
हो. नाही, त्याने तिथून बोलला की ह्यांचं नाव घेऊन जर ती तिथून बोलला की नाही तरी त्यांना गुण येतो.
हं. ओके.
परंतु त्याने येऊन इथे येऊन त्याची परतफेड केली पाहिजे.
केली पाहिजे. म्हणजे जरुरी नाही की इथल्या मानकरीनीच नवस बोलला पाहिजे, ते सुद्धा तिकडनं.
हां, ते तिकडनं बोलू शकतात.
अच्छा. तर मित्रांनो, मी महाराजांचा फोटो स्क्रीनवर देतो आहे. ज्याला काय प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील तर त्यांनी जरूर महाराजांकडे आपल्या मनोमन जे काही इच्छा असतील ते बोलाव्यात.
हां.
आणि पूर्ण झाल्यानंतर इथे वनकर काकांचा मी नंबर देतो आहे, त्या येण्याच्या अगोदर त्यांना कॉल करा आणि तुमचं नवस इथे येऊन फेडा. कारण नवसाची अशी महिमा आहे की नवस केल्यानंतर आणि तो पूर्ण झाल्यानंतर तो फेडावा लागतो.
हो.
फेडला नाही तर डबल त्रास होईल.
हां.
ह्या तुमच्या सूचनेसाठी मी फक्त हे घे दिलेलं आहे, तर राग म्हणू नका. आणि आज वनकर काकांनी खूप चांगली माहिती दिली, ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर आवडला असेल तर Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद काका.
नमस्कार.